श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, तीन जानेवारीला आलेली आहे विनायक चतुर्थी. तर आपल्याला या विनायक चतुर्दशीच्या दिवशी काही खास सेवा, उपासना, बाप्पांची आराधना करायची आहे. तर नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये पहिलीच ही आपली विनायक चतुर्दशी असणार आहे. विनायक चतुर्थ चतुर्थी ही खूप मोठी आणि धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व या चतुर्थीला दिलं जातं. खास करून पूजा, भक्ती, आराधना गणपती बाप्पांच्या आशीर्वादासाठी या दिवशी आपण सर्वच भक्तजन करत असतो. आपल्या कुटुंबातील मुलांच्या शिक्षण असो, करिअर असो आणि त्यांच्या प्रगतीसाठी हा दिवस अत्यंत शुभ आणि लाभदायक मानला जातो. तर आज आपण बघणार आहोत की दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्या विनायक चतुर्थी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी किंवा मुलांच्या भविष्य उज्ज्वल व्हावं, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांची प्रगती व्हावी त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर विनायक चतुर्थी म्हणजे विनायक चतुर्थीचा दिवस हा खास विशेष करून श्री गणेशांना समर्पित असतो. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि त्याचबरोबर धनसमृद्धी आणि यशाचा अधिपती देव मानले जातात. या दिवशी केलेल्या पूजा प्रार्थनेमुळे केवळ मोठ्यांनाच नव्हे तर विशेष मुलांची प्रगती, शक्तिशाली फायदे देखील आपल्याला होत असतात. मुलांच्या शिक्षणामध्ये येणाऱ्या अडचणी, अडथळे, संकटे, विघ्ने हे दूर होतात. यामुळे आपल्या मुलांचं लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते आणि करिअरमध्ये आपल्याला सफलता मिळते. सोळा उपायांगामध्ये गणपतीला शुभारंभाचा देवता मानले जातं आणि म्हणूनच नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला हे बाप्पांचं गणेश पूजन आवर्जून करायचं आहे. कारण मुलांच्या भविष्याला एक संजीवनी म्हणजे एक उज्ज्वल भविष्य आपल्या मुलांचं घडावं यासाठी आपल्याला बाप्पांची पूजा करायची आहे. तर विनायक चतुर्दशी चतुर्थीच्या दिवशी मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला एक दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण हा दिवा प्रज्वलित करणं खूप शुभ मानलं जातं. पण यामध्ये कोणती जागा आपल्याला म्हणजे हा दिवा कुठे लावायचा आहे, त्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे, तो कशा पद्धतीने लावायचा आहे, बाप्पांची कशा प्रकारे सेवा करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर सर्वात प्रथम आपल्याला शुक्रवारी लवकर उठायचं आहे. बाप्पांना आपल्याला आपली जी काय नित्यकर्म आहे ती आवरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपलं स्नान झाल्यावरती सर्वात प्रथम तुळशी मातेचं पूजन करायचं आहे, कारण या दिवशी बघा शुक्रवार आलेला आहे आणि या दिवशी माता लक्ष्मीचा हा वा वार देखील आहे. त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम तुळशीचं पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपली देवांची नित्य पूजा अर्चा करायची आहे. तर बाप्पांना एका तामणामध्ये घेऊन आपल्याला सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे. मूर्ती स्वच्छ पुसून तुमच्याकडे जर छोटा चौरंग असेल तर त्या चौरंगावरती बाप्पांना ठेवा किंवा तुम्ही ही पूजा देवघरामध्ये केली तरी देखील चालणार आहे. आता बाप्पांची मूर्ती ठेवताना आधी आपल्याला अखंड तांदूळांचं अक्ष आसन द्यायचं आहे किंवा लाल फुलामध्ये जे जास्वंदाचं लाल फुल असतं तर त्या लाल फुलामध्ये बाप्पांना आपल्याला विराजमान करायचं आहे, कारण लाल जास्वंदाचं फूल बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे त्यानंतर आपल्याला बाप्पांना सुगंधी अत्तर लावून घ्यायचं आहे. यानंतर बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. अखंड तांदूळ आपल्याला बाप्पांना अर्पण करायचे आहे. सोबतच मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा गुळ फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा मोतीचूरचा लाडू तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर बाप्पासमोर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा दिवा लावला तुम्ही हा तरी देखील चालणार आहे. यानंतर आपल्याला दिवा, धूप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आणि मुलांच्या अभ्यासाच्या जागेवर जागेवरती जिथं मुलं आपली अभ्यास करतात त्या ठिकाणी मुख्यतः दक्षिण पूर्व कोपऱ्यामध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे, कारण ही दिशा प्रगतीसाठी खूप शुभ मानली जाते. जर तुम्ही स्वतःच्या घरात राहता तर अंगणात किंवा गणपतीसाठी तयार केलेल्या बगीचात देखील सुद्धा हा तुपाचा दिवा लावा. यामुळे निसर्ग आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळतो. जर मुलं मोठ्या अभ्यासक्रमात व्यस्त असतील तर त्यांना बुद्धी वाढवण्यासाठी दर शुक्रवारी किंवा संकष्टी चतुर्थीलाही तुम्ही हा तुपाचा दिवा लावला तरी देखील चालतो किंवा त्यांना तुम्ही त्यांच्या स्वतःच्या हाताने हा दिवा लावण्यामध्ये प्रोत्साहित करा.
पवित्र पंचामृताने मूर्तीची पूजा करून शुद्धता ठेवा. दिव्यामध्ये तुळशीपत्र आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. दिवा लावताना मनापासून श्री गणेशाचा संकटहर्ता हा मंत्र म्हणायचा आहे. तर संकटहर्ता मंत्र कोणता आहे बघा, आपल्याला त्या जो दिवा आपण लावणार आहे बाप्पांच्या समोर, तर त्यामध्ये आपल्याला तुळशीपत्र ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावताना मनापासून गणपती बाप्पांना म्हणजे श्री गणेशांना संकटहर्ता हा मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. तर ओम ग गणपतये नमः हा मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. एकशे आठ वेळा करा, एकवीस वेळा करा, अकरा वेळा करा. सोबतच आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठणही करायचं आहे. ज्यांना गणपती अथर्व शीर्षम म्हणणं शक्य नसेल, येत नसेल, वाचता लिहिता येत नसेल, त्यांनी मोबाईलवरती यूट्यूबला लावलं तरी देखील चालणार आहे. आता यानंतर विनायक चतुर्थीच्या दिवशी दिवा लावल्यानंतर आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला मुलांच्या अभ्यासावरती लक्ष केंद्रित करण्याची क्षम शक्ती वाढते, मुलांचं मानसिक संतुलन सुधारतं. गणेश पूजेमुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. बाप्पांचा आशीर्वाद घेतल्यामुळे मुलांचा आत्मविश्वास देखील हळूहळू वाढत जातो, कारण बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. आयुष्यभर लाभ आपल्याला लाभत असतो. बालपणापासून गणपती बाप्पांचं पूजनाचं संस्कार आपल्याला मुलांवरती करायचे आहे आणि हे केल्याने मुलं स्वतः मोठ्या संकटांचा सामना आत्मविश्वा आत्मविश्वासाने करू शकतात. त्याचबरोबर गणपती बुद्धी गणपती बाप्पा हे बुद्धींचा अधिपती असल्याने स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना भरभरून यश मिळतं आणि मुलं उत्तुंग शिखर गाठतात. कारण मुलांना आपण जेव्हा संस्कार करतो की मुलांना आपण रोज शुभम करोती म्हणायला लावतो किंवा नमस्कार करायला लावतो, दोन्हीही वेळ आपण जेव्हा आपल्या मुलांना असं सांगतो तेव्हा त्यांच्यावरती हे संस्कार घ आपण जेव्हा घडवतो, आपण त्यांना जेव्हा वळण लावतो तर तेच वळण आपल्या मुलांना लागत असतं. आपल्याला त्यांचा प्रगतीचा पाय हा जो असतो तर हा त्यांच्या प्रगतीचा पाया असतो. मुलांनी दिवसभरातील पाच मिनिटे शांत बसून गणपती बाप्पांची उपासना आवर्जून करायला हवी. यावेळी बुद्धिप्राप्ती मंत्र म्हणावा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. आपल्याला हा मंत्र पठण करायला लावायचा आहे, त्यांना म्हणायला लावायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला मुलांना म्हणायला लावायचा आहे. मुलं लहान असतील तर आपण म्हणायचं आहे आणि त्यांना आपल्या पाठीमागे म्हणायला लावायचं आहे. हा मंत्र बुद्धी आणि ज्ञानवृद्धीसाठी खूप अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. मुलांना लहान वयापासून संस्कार संस्कार शिकवत गणपती बाप्पांची उपासना करायला लावा. शिवाय शक्य असल्यास जवळच्या जवळ आपल्या जर कुठे जवळपास मंदिर असेल बाप्पांचं तर मंदिरामध्ये त्यांना नमस्कार करायला लावत जा, त्यांना आपल्या सोबत घेऊन जात जावा. असं आपल्याला गणपती बाप्पांची सेवा आराधना या विनायक चतुर्दशीच्या दिवशी करायची आहे. तर ही होती दोन हजार पंचवीसच्या पहिल्या विनायक चतुर्थीसाठी माहिती. तर या दिवशी योग्य प्रकारे गणपती बाप्पांची पूजा अर्चा प्रार्थना करून आपल्याला शुद्ध वातावरणात दिवा लावून आपल्या मुलांना शुभ आशीर्वाद द्या. प्रत्येक संकटावरती मात करण्याची आणि जीवनात मोठं यश मिळवण्याची ताकद गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. आणि बाप्पांना आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, अडीअडचणी, विघ्ने आहेत तर ती दूर होऊ द्या आणि माझी भरभरून प्रगती होऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.